आता पाहूया बातम्या विस्तारानं. Osmanabad मधील तुळजाभवानी मंदिर संस्थानानं चार हजार दर्शन पासची संख्या संपल्यामुळे आता मात्र पासचं गेट बंद केलेलं आहे. त्यामुळे भाविकांनी गेट समोर मोठी गर्दीही केलेली आहे. दररोज चार हजार भाविकांना दर्शन पास मिळणार होते, मात्र चार हजार संख्या सकाळी दहा वाजताच पूर्ण झाल्यामुळे गर्दी झाली असून पुरता खोळंबा या ठिकाणी झाला होता.
Tuljapur येथील तुळजाभवानी मातेचं मंदिर कालपासून सुरू झालेलं आहे आणि दररोज चार हजार भाविकांना पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र आज दुसरा दिवस आहे आणि सकाळी दहा साडेदहा वाजताच ही सगळी लिमिट जी आहे ती संपली आहे. त्यामुळं मंदिर प्रशासनाने जे आहे ते पास जिथून दिले जात होते ते सर्व गेट जे आहेत ते बंद केलेले आहेत. आपण इथं पाहू शकता की अनेक जे नागरिक आहेत, भक्त आहेत, ते इथं आता बाहेर मंदिराच्या उभे आहेत आणि त्यांना प्र-, प्रवेश मंदिरात हवा आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर इथे कोरोना संकट असल्यामुळं, अ, सुरक्षेच्या उपाययोजना म्हणून मंदिर संस्थांना जे आहे ते कुठे तरी एक नियोजन करून चार हजाराचं लिमिट दिलं होतं, मात्र ते लिमिट कमी पडताना दिसत आहे. ही एक जरी बाजू असली तरी दुसरी बाजू अशी आहे की इथे कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना होत्या त्याचं कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ते सर्रास इथं, अ, रांगेमध्ये आणि मंदिरामध्ये प्रवेश त्यांना मिळतोय आणि ते दर्शन घेत आहेत. तसं पाहायला गेलं तर Tuljapur जे आहे ते कोरोनाच्या काळामध्ये, अ, हॉटस्पॉट नव्हतं आणि ते पूर्ण उपाययोजना व्यवस्थित राबवल्यामुळे उ-, Tuljapur मध्ये स्थानिक कोरोना जास्त संपर्क झाला नव्हता. मात्र आता असं इथं पाहिलं चित्र गेलं तर जवळपास इथे रो-, दररोज वीस ते पंचवीस हजार भाविक जे आहेत ते विविध जिल्ह्यातून, राज्यातून इथे येत आहेत आणि इथे कोरोनाच्या कुठल्याही उपाययोजना नसल्यामुळे राज्य सरकारने कुठेतरी आता या, अ, कोरोनाच्या अनुषंगाने जी नियमावली दिली होती त्याची अंमलबजावणी, अ, कठोरपणे करणं गरजेचं आहे किंवा त्याच्यामध्ये पुनर्विचार करणं गरजेचं आहे, तरच कोरोनाची जी दुसरी लाट आहे किंवा संभाव्य धोके आहेत ते टळू शकतात. Santosh Jadhav, T V nine Marathi, Tuljapur.